KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
याची देही याची डोळा धर्मराज नगरीत अवतरला चिमुकल्यांचा नेत्र दीपक सोहळा. आमदार शंकर धोंडी पाटील प्राथमिक विद्यालयात विठोबा रखुमाईची पालखी व सर्व विद्यार्थी वारकरांची दिंडी अत्यंत उत्साही वातावरणात संपन्न झाली. ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकारामच्या जयघोषाने शाळेच्या परिसरात व संपूर्ण गावात गल्लोगल्ली भक्तिमय वातावरणात पंढरी अवतरली. या दिंडी सोहळ्यासाठी सर्व विद्यार्थी वारकरांच्या वेशभूषेत सजलेले होते, त्यामुळे हा सोहळा आणखीनच रंगतदार झाला. शाळेतील विठोबा रखुमाईची अप्रतिम वेशभूषा साकारणारे विनय कृष्णात पाटील, अंकिता शरद पाटील, सई सचिन पाटील व राजवीर राहुल पाटील यांचेसह अनेक विद्यार्थी सर्वांना आकर्षित करीत होते. या दिंडीत भाग घेतलेल्या सर्व बाल वारकरांना प्रत्येक गल्लीमध्ये महिला भगिनी पायावर पाणी घालून औक्षण करत होत्या. दीपक पाटील, अभय व अक्षय पाटील यांनी प्रसादाचे वाटप केले. विजय ज्वेलर्स कळेचे रणजित पाटील यांनी प्रसादासाठी रोख रक्कम स्वरूपात मदत केली. तसेच विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती कळे यांनी सर्व विद्यार्थ्यांना प्रसादाचे व लाडूचे वाटप केले. आजच्या या नयनरम्य दिंडी सोहळ्यासाठी कळे गावातील वारकरी मंडळ, भामटे गावातील विठ्ठल भजनी महिला मंडळ व बहुसंख्य पालक वर्गाने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढविली. या प्रसंगी संस्था उपाध्यक्ष राहुल पाटील, शाळेचे मुख्याध्यापक नामदेव नांदवडेकर उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या उत्साहामुळे आणि त्यांच्या पालखीच्या सहभागामुळे संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण पसरले होते. शिक्षकांनी या उत्सवाच्या तयारीसाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले, ज्यामुळे विद्यार्थी उत्साहाने आणि आनंदाने सहभागी झाले. अशा प्रकारे शाळेच्या चिमुकल्या वारक्यांच्या दिंडीने सर्वांना भावनिक केले. विठू नामाचा गजर करत निघालेली पालखी आणि विविध पारंपरिक खेळ या सर्वांमुळे दिंडीला अधिक रंगत आणली. आणि म्हणूनच म्हणावेसे वाटते, याची देही याची डोळा सर्व ग्रामस्थांनी अनुभवला चिमुकल्यांचा नेत्र दीपक सोहळा. या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीसाठी शाळेतील शिक्षक संजय चौगले, वैशाली संघर्षी, विलास पाटील, संभाजी बोंद्रे, रमेश दराडे, प्रज्ञा निकम, स्वाती पाटील यांनी परिश्रम घेतले.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.